पनवेलमध्ये एका यशस्वी बचाव मोहिमेत नेचर फ्रेंड सोसायटीच्या कार्यकर्त्यांनी चौदापैकी अकरा धामण सापांची पिल्ले सुरक्षितपणे वाचवून त्यांना निसर्गात सोडले आहे. तीन जून रोजी पनवेल बस स्थानकाजवळ असलेल्या स्टडव्हील बिल्डिंगमध्ये साप शिरल्याची तक्रार मिळाल्यानंतर नेचर फ्रेंड सोसायटीचे कार्यकर्ते शार्दूल वारंगे घटनास्थळी पोहोचले. त्यांना तिथे कोणताही साप आढळला नाही. मात्र खूप शोध घेतल्यानंतर त्यांना सापाची चौदा अंडी सापडली. स्थानिक रहिवाशांमध्ये सापाबद्दल भीती असल्याने त्यांनी ती अंडी तिथून काढण्याची विनंती केली. यानंतर वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली ती सर्व अंडी संस्थेच्या प्रथमोपचार व पुनर्वसन केंद्रात सुरक्षितपणे हलवण्यात आली. जवळपास दोन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पंधरा ते ऑगस्ट तेवीस या काळात या अंड्यांतून अकरा धामण सापांची पिल्ले बाहेर आली. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी या सर्व पिलांची विशेष काळजी घेतली, त्यांना सुरक्षित ठेवले आणि त्यांची वाढ योग्यरित्या होईल याची खात्री केली. वनविभागाच्या सूचनेनुसार ऑगस्ट पंचवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष संतोष उदरे, कार्यकर्ते बाबू शेखार्यन उदरे आणि वनरक्षक अमोल लाड यांच्या उपस्थितीत या अकरा धामण सापांच्या पिलांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून देण्यात आले. या बचाव कार्याने वन्यजीव संरक्षणाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली असून नेचर फ्रेंड सोसायटीच्या या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे.